राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील शहाण्णव हजार आठशे कर्मचाऱ्यांवर सरकारची खप्पा मर्जी, तर एक दिवसाच्या पगाराबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील अनुदानित शाळेमधील कर्मचाऱ्यांनी पाच डिसेंबरला राज्यव्यापी पुकारलेल्या शाळा बंद आंदोलनात सहभागी झालेल्या प्राथमिकच्या एकवीस हजार चारशे सत्याहत्तर आणि माध्यमिक शाळेतील दोन हजार पाचशे एकोणचाळीस शाळेतील एकूण शहाण्णव हजार आठशे शिक्षक आणि शिक्षकांवर शालेय शिक्षण विभागाकडून आता एक दिवसांची वेतन कर कपात करण्याची कारवाई करण्यात येणार असल्याचे परिपत्रक येत्या दोन दिवसात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. ही कारवाई शालेय शिक्षण विभागाच्या शिक्षण निरीक्षक आणि शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्या स्तरावरून केली जाणार असल्याची ही माहिती समोर येत आहे. राज्यभरात पाच डिसेंबर रोजी पुकारलेल्या शाळा बंद आंदोलनात किती शिक्षक सहभागी झाले आणि किती शाळा बंद ठेवण्यात आलेल्या होत्या या संदर्भातील अहवाल तयार केलेला असून आता यात बंद आंदोलनात सहभागी झालेल्या प्राथमिकच्या आणि माध्यमिक शाळेतील एकूण शहाण्णव हजार आठशे शिक्षक आणि शिक्षकांवर आता शालेय शिक्षण विभागाकडून एक दिवसाचे वेतन कापण्याची कार्यवाही केली जाणार असल्याचे ही वृत्त आता समोर आले आहे.